मंडळी, रामायणानंतर कुणी दूरदर्शनचा काळ गाजवला असेल तर तो बी आर चोप्रा यांच्या महाभारतानं. दोन ऑक्टोबर एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी दूरदर्शनवर महाभारत नावाची मालिका सुरू झाली. ही मालिका चोप्रा बाप लेकांनी बनवली होती. त्या काळात या मालिकेने इतकी लोकप्रियता मिळवली की प्रत्येकाच्या तोंडी फक्त महाभारताची चर्चा असायची. त्यावेळेस लोकांकडे टीव्ह्या फारशा नसायच्या. गावात एखाद्या दुसऱ्याच घरात टीव्ही असायचा. रविवारी सकाळी मालिकेची वेळ झाली की त्या घरासमोर गावभरची माणसं जमायची. कुणी अंगणात, कुणी खिडकीतून, तर कुणी छतावर बसून महाभारत बघायचं. लोकांनी या मालिकेला अक्षरशः डोक्यावर घेतलं होतं, कारण त्यांच्या मते ही फक्त मालिका नव्हती तर देवांचीच कथा होती. त्या मालिकेतले अभिनेते सुद्धा लोकांना खरे देव भासू लागले होते. पण या मालिकेतला भीम मात्र भाव खाऊन गेला, कारण तो होताच तसा धिप्पाड, उंच, दहा माणसांना एकाच वेळेस लोळवणारा, हातात भली मोठी गदा घेऊन फिरणारा. लोक त्याला खराखुरा गदाधारी भीम समजू लागली होती. पण मंडळी, हा भीम आता आहे तरी कुठे? सध्या तो काय करतोय सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय विषयच भारी. गावगावच्या मंडळींच्या गळ्यातला ताईत म्हणजे महाभारतातला भीम. त्या काळची तरुण मंडळी त्याच्यासारख्या धिप्पाड शरीरयष्टी बनवण्याची स्वप्न बघायची. पण प्रश्न असा, हा धिप्पाड उंचपुरा गदा फिरवणारा भीम नक्की होता तरी कोण? तर मंडळी, महाभारतातला हा भीम म्हणजे pravin kumar sobti. आता नाव ऐकलं की आपल्याला कळतं हा आपला पक्का पंजाबी गडी होता. मूळचं गाव पंजाबमधलं आणि पंजाबी म्हटलं की ओघानच हट्टाकट्ट शरीर, दमदार आवाज आणि अंगात तोडाफोडीचा जोश. लहानपणापासूनच प्रवीण कुमारला व्यायामाची भारी आवड. घरात दूध, दही, तूप यांची रेलचेल, त्यावर दररोजचा व्यायाम, त्यामुळे त्याचं अंग एखाद्या पोलादी पुतळ्यासारखं भासे. आणि हेच शरीर, हा उंचपुरा बांधा पुढं त्याला भीमाच्या रूपात लोकांच्या मनात कायमचं घर करून गेला. आपण अख्खं जग साखर झोपेत लोळत पडलेलं असायचं तेव्हा हा प्रवीण कुमार दररोज पहाटे तीन वाजताच उठायचा. सूर्य डोक्यावर येईपर्यंत तो धडाधड बैठका आणि दंड मारायचा. अंगावर घामाच्या धारा वाहायच्या, पण त्याच्या चेहऱ्यावर जरा थकवा नसायचा. जेवणात त्याचा भारी ठसा होता. मटण, चिकन, मासे काही असो तो न थांबता खायचा. इतकंच काय तर त्याच्या आईला त्याच्या शरीराची एवढी काळजी होती की ती रोज त्याच्यासाठी एकदम ताजं कोंबडं शिजवायची. आणि मंडळी, प्रवीण तर ते अख्खं कोंबडं एकट्यानं फस्त करून टाकायचा. सतरा अठरा वर्षाचा होईपर्यंत हीच त्याचं रुटीन होतं. आणि तीन वर्षाच्या या कडक शिस्तीनंतर प्रवीणचं शरीर पोलादासारखं बनलं. एवढं बदललं की तीन वर्षांपूर्वी ज्यांनी त्याला बघितलं होतं ते लोक पुन्हा भेटल्यावर त्याला ओळखायलाही तयार नव्हते. त्या काळात कुठलं काय आलंय जिम आणि कुठलं आलंय सप्लिमेंट्स, हा तर पूर्णपणे गावरान खाऊन आणि अंगातली मेहनत खपवून घडला होता. शाळेत असतानाच त्याच्या ताकदीचा अंदाज मास्तरांना आला होता. त्यांनी त्याला गोळाफेक आणि थाळीफेक शिकवायला लावलं. त्याच्या हातात एवढी ताकद होती की एकदा सोडलं की गोळा कुठवर जाईल याचा नेमच नसायचा. त्याच बळावर प्रवीणला थेट आशियाई स्पर्धेत संधी मिळाली. एकोणीसशे सहासष्ट आणि एकोणीसशे सत्तर साली बँकॉकमध्ये झालेल्या एशियन गेम्समध्ये त्याने भाग घेतला आणि काय सांगू मंडळी, दोन वेळेस प्रवीण कुमारनं सुवर्ण पदक पटकावलं, कारण त्या काळात संपूर्ण आशियात त्याला टक्कर देणारा कुणीच नव्हता. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली इराणमध्ये झालेल्या एशियन स्पर्धेतही प्रवीण कुमारनं जोरदार खेळ दाखवून पदक पटकावलं.
या आधीच छप्पन्न पूर्णांक चौऱ्याहत्तर मीटरवर थाळी फेकत त्यानं बनवलेला रेकॉर्ड लोकांच्या समोर होता. त्यामुळे प्रवीणचं नाव देशभरात गाजू लागलं. आशियाई स्पर्धा, ऑलिम्पिक यामुळे प्रवीणला मोठं नाव मिळालं आणि सरकारी नोकरीही मिळाली. पण मंडळी, माणसाच्या आयुष्यात नशिबात काय लिहिलंय ते कुणालाच ठाऊक नसतं. प्रवीणचं खरं नशीब एका वेगळ्याच मार्गावर नेणार होतं. साल होतं एकोणीसशे शहाऐंशी. प्रवीणच्या एका मित्रानं त्याला सांगितलं, अरे बी आर चोप्रा महाभारत बनवतो, त्याला भीमाच्या रोलसाठी धिप्पाड भक्कम माणूस हवाय, तू एकदा जाऊन भेट ना त्याला. इकडे चोप्रा खरोखरच भीमासाठी पात्र शोधत होता, कारण महाभारतातला भीम म्हणजे कुंतीपुत्र, पाच पांडवांमध्ये सर्वात धिप्पाड आणि बलशाली. लोककथेनुसार लहानपणी कुंतीच्या हातून भीम निसटून मोठ्या दगडावर पडला. कुंती घाबरून त्याला उचलायला गेली तेव्हा काय दिसलं, त्या दगडाचे दोन तुकडे झाले होते. असा तो भीम ज्याने बकासुरासारखा राक्षसाला मारलं होतं, ज्याच्या गदेला बघून रणांगण थरथरायचं. साहजिकच चोप्रांना या रोलसाठी साधा सुद्धा नव्हे तर पोलादी उंच दहा माणसाला लोळवणारा गडी हवा होता. आणि मंडळी, तेव्हाच प्रवीणच्या आयुष्याला नवं वळण मिळालं. प्रवीण कुमार थेट बी आर चोप्रांना भेटले. चोप्रांनी त्यांच्याशी बोलून घेतलं, उंचापुरा बांधा, पोलादी शरीर बघितलं आणि लगेचच ठरवलं, हा आणि हा एकटाच माझा भीम होणार. त्या दिवसानं जणू प्रवीणसाठी स्वर्गाचं दार उघडलं होतं. महाभारतातला भीम लोकांच्या मनात एवढा घर करून बसला की प्रवीण कुमार हे नाव अक्षरशः घराघरात पोहोचलं. लोकांनी त्याला डोक्यावर घेतलं. भीमाच्या रोलनंतर चित्रपटांच्या ऑफरचा वर्षाव सुरू झाला. त्याचा पहिला चित्रपट होता रक्षा, ज्यात त्याने डाकूचा रोल केला होता. आणि मग काय मंडळी, एका मागोमाग एक ऑफर्स येत राहिल्या. जवळपास पन्नासच्या वर चित्रपटात प्रवीण कुमार झळकला. यातली त्या काळची गाजलेली मालिका म्हणजे चाचा चौधरी, ज्यात त्याने साबूचा रोल केला होता. चाचा चौधरीच्या बुद्धीपेक्षा कॉम्प्युटर फास्ट असतो असं म्हणायचे आणि साबू म्हणजे प्रचंड ताकदीचा दोस्त. हा रोल पण प्रवीणच्या अंगाला एकदम झकास बसला. खेळ, अभिनय या सगळ्यांनंतर प्रवीण कुमारनं आपला मोर्चा राजकारणाकडे वळवला. मंडळी, राजकारणाचा मोह भल्या भल्यांना आवरत नाही, तसाच मोह प्रवीणलाही आवरला नाही. ते दिवस होते दोन हजार अकरा बाराचे. अण्णा हजारे दिल्लीमध्ये उपोषणाला बसले होते. देशहिताचं काम करत होते. बाजूलाच अरविंद केजरीवाल होते. केजरीवालांनी पुढे आम आदमी पार्टी काढली. प्रवीण कुमारलाही पक्षात सामील होण्याचं आमंत्रण आलं. त्यांनीही मनापासून स्वीकारलं. दोन हजार तेरा साली तो आम आदमी पार्टीतून निवडणूक लढला. पण मंडळी, राजकारणातलं रणांगण महाभारतासारखं सरळ नव्हतं. इथे लोकांच्या मने जिंकायला ताकद नव्हे तर युक्ती लागते आणि याच रणात प्रवीण कुमार पराभूत झाला. त्यानंतर आप सोडून त्याने भाजप जॉईन केलं. तिथेही मन रमलं नाही, मग सगळं सोडून दिलं. खेळ, ॲक्टिंग, राजकारण अशा क्षेत्रात नाव कमावलेले pravin kumar sobti सध्या दिल्लीत आरामाचं जीवन जगतायत. तर मंडळी, महाभारतातल्या भीमाचं पात्र साकारणाऱ्या प्रवीण कुमारची गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच विषयच भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.